पार्थ पवार यांची मावळमधून लोकसभा निवडणुकीची उमेदवारी ही जवळपास आता निश्चित मानली जाते. पार्थ यांच्यासाठी अजित पवार मैदानामध्ये उतरलेत. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी त्यांनी PANVELमध्ये हजेरी लावली होती.
पार्थ पवारांसाठी अजित बाबा मैदानात. अजित पवारांची पार्थसाठी फिल्डिंग. अजित पवार प्रचारासाठी PANVELमध्ये. पार्थ अजित व्हावा सुनेत्रा पवारांची इच्छा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढातून आपली उमेदवारी मागे घेतल्यानं पार्थ पवार यांची मावळमधली उमेदवारी निश्चित मानली जाते आणि त्यासाठीच मावळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे दौरे सुरू झाले. सध्या अजित पवार panvel दौऱ्यावरती आहेत. अजित पवार यांनी कॉंग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्यांची बैठकही घेतली. यावेळी त्यांनी आघाडीच्या उमेदवारासाठी कामाला लागा असं आवाहन केलं. त्यामुळं पार्थसाठी अजित बाबा चांगलेच कामाला लागलेत असं दिसतंय. दुसरीकडे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी सुद्धा पार्थ अजित व्हावा अशी इच्छा व्यक्त केली.
सर, पार्थ पवारांची उमेदवारी फायनल आहे इथे मावळ.
अजून कुणाची उमेदवारी अठ्ठेचाळीसमध्ये फायनल नाही. ज्यावेळेस कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस यांची लिस्ट बाहेर पडेल, अधिकृत लिस्ट, त्यावेळेस तुम्हाला कळेल की कुणाची उमेदवारी फायनल आहे.
अजित पवारांनी पार्थच्या उमेदवारीबद्दल एक चकार शब्दही काढला नसला तरी नवख्या उमेदवाराला सांभाळून घ्या म्हणताना पार्थसाठी अजित पवारांनी चांगलीच कंबर कसल्याचं बघायला मिळतंय. Vikas Mirgane, Saam T V, Panvel.